राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण खोकल्यासाठी शेळीच्या दुधापासून एकदम उत्तम असा काढा बनवणार आहे ती. तर मित्रांनो कसं आहे, आता आजार हे वाढत राहतात, मग आपण दवाखान्यामध्ये जातोय आणि भरपूर आपला खर्च होतोय. कदाचित जर आपण काही घरचं आपला प्रथम उपचार जर केलं आयुर्वेदिक तर फरकसुद्धा पडू शकतोय. मग मी असं तर नाही म्हणणार मित्रांनो का तुम्ही दवाखान्यात जाऊ नका, पण आपलं घरचं प्रथम उपचार हे केलंच पाहिजे. आणि मग जर नाही फरक पडला तर आवश्यक दवाखान्यात जा. तर चला आज आपण आहे ना शेळीच्या दुधापासून उत्तम असा खोकल्यासाठी काढा बनवणार आहेत. तर त्यासाठी काय काय वापरणार आहे आपण साहित्य आणि कसा बनवतो आहे ना ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि मी स्वतःसुद्धा पिऊन दाखवणार आहे मित्रांनो. चला आता आपली शेळीचा दूध काढायची आहे. ग्लास घेतला आहे मी आता या ग्लासामध्ये आपण गोठ्यात जाऊ आणि शेळीचा दूध काढून घेऊ. हरी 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 हरी. तर ह्या वाटीत आहे ना मित्रांनो शेळीला त्या शेळा काढला होता त्या घातला होता. तर चला आता आपण हिचा दूध काढून घेऊ. तसं आपल्याकडं त्या हिचाही दूध निघत आहे आणि हिचाही दूध निघत आहे मित्रांनो. मग ह्या दूध आहे ना तर मित्रांनो कसं आहे, शेळीचा दूध एकदम गुणकारी राहत आहे, गोमूत्रसुद्धा गुणकारी राहत आहे, पण मग त्याचा काही एवढा उपयोग मला माहीत नाही. मग त्याच्यामुळं मग आपण शेळीच्या दुधाचाच काढा बनवणार आहे आज. आता थोडा दूध काढून घ्यायचा कारण बकऱ्याला लागत आहे मित्रांनो. आणि कसं आहे, आमचा जो छोटा मुलगा आहे ना आदित्य, त्याला पण आपण ह्या शेळीचा दूध पाहिजेतोय. ह्याला आयुर्वेदिक राहत आहे. कसं आहे मित्रांनो, शेळी ही रानात फिरून 12 वनस्पती खाते, नकळत कितीतरी औषधी वनस्पती तिच्या खाण्यात जाते ती. तर मित्रांनो आपण अर्धा ग्लास ह्या काढ्यासाठी दूध काढलं आहे, मग नंतर पुन्हा आपण काढणार आहेत आदित्यसाठी. तर चला आता, कारण कसं आहे आपल्याला टाईम नाही, आपल्याला शेळ्या सोडायच्यात ना, मग त्याच्यामुळे आपण प्रथम सकाळी सकाळी हा काढा करून मी स्वतः पिणार आहे. खोकला मला सुद्धा येतोय मित्रांनो, मग त्याच्यामुळे आता मी हा घरगुती विलास करणार आहे. तर चला आता आपण आहे ना बाकीचा दूध राहिला त्या नंतर काढू, पण आता आपल्यासाठी अर्धा आणि आपल्या मित्रांनी पण व्हिडिओ बनवून दाखवायचे ना मला का काढा कसा बनवतात, तर मग अर्धा ग्लास आपण काढलाय. तर चला आता आपण काढा बनवू याचा. मित्रांनो आता आपल्याला बनवायचे काढा खोकल्यासाठी. तर ह्या दूध काढल्या आपण ह्या पहा शेळीचा. तर मग आता ह्या गाळून घेऊ आपण.
या कढईमध्ये आपण गाळून घेतलं आहे, बदल एवढा. तर मग कढईमध्ये ज्या गाळून घेतलं मित्रांनो, कारण आहे ना याच्यामध्ये दूध काढताना केस बी शेळीचं राहतात ना, मग त्याच्यामुळं व्यवस्थित गाळून घेऊ. आणि आपण कसं आहे मित्रांनो, एवढा काढा बनवणार म्हणजे साधारणतः त्या अर्धा कप असेल. आता शेळीच्या दुधाचा मित्रांनो लईच आयुर्वेदिक फायदे आहेत ना. आणि त्याच्यामध्ये ना आपण आता जो काढा बनवणार त्याचा साहित्य काय काय आपल्याला माहिती आहे का? हे बघ, एवढं दोन एवढंसं गुळाचं खडं हे टाकू आपण, कारण गूळसुद्धा एक आयुर्वेदिकच राहतं मित्रांनो घसा साफ करण्यासाठी. आणि ह्या लवंगा आहे ती बाजारातून आणल्यात आपण, 2 लवंगा टाकू आपण याच्यात, जास्त नाही मित्रांनो, 2च लवंगा टाकायच्या. पहा ह्या 2 लवंगा मसाल्यात राहतात आपल्या कालवणासाठी नाही का, ह्या 2 लवंगा टाकल्यात आपण याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग आपली टाकायला लागणार आहे हळद, तर हळद थोडीशी टाकू आपण. तर ही हळद टाकली आपण, अजून थोडी वाढाव टाकू आपण, जास्त नाही हळद टाकायची मित्रांनो, कारण नाही ना मग त्याची चव बिघडते ना. हां, हे पहा, ही हळद टाकली. तर याच्यात मित्रांनो लक्षात घ्या मी काय काय टाकला, गुळाचं 2 छोटं खडं, 2 लवंगा, हळद आणि शेळीचं दूध. आता दुसरी काय वनस्पती टाकायची याची गरज नाही मित्रांनो, कारण शेळीच भरपूर वनस्पती खाते. मग या चांगला उकळून द्यायचा कडे. आता ह्या कढईमध्ये ठेवला आहे मित्रांनो, टोपात कसा टोपाचा आहे ना बुड थोडा पसराट राहत आहे असा, मग ह्या दूध थोडेसे मग त्याच्यामुळं त्या टोपालाच माखन खाली बुडाला, म्हणून ही कढई खोलगट राहते ना, मग आपण कढईच घेतली. तर चला आता ह्या देऊ चुलीवर ठेवून. आणि मित्रांनो चांगला उकळून द्यायचा, म्हणजे ह्या गुळही इरून जाणार आणि लवंग आहे ना आपली, तिचाही अंश म्हणजे तिचा जो काही रसकस आहे ना तो सगळा याच्यामध्ये उतरल. तर चला मित्रांनो आता आहे ना, आता कढई ठेवली आपण चुलीवर, मस्तपैकी जाळ फुकून देऊ. तर आता आपला जाळ झाला आहे मस्त. आता याला चांगली उकळी येऊन द्यायची मित्रांनो, म्हणजे चांगला काढाच म्हणतात ना, काढाच झाला पाहिजे चांगला. तर चला आता चांगली उकळी येऊन देऊ आणि मग ह्या मस्तपैकी उकळल आणि मस्त पिऊन घेऊ आपण. मी आपल्याला पिऊनसुद्धा दाखवणार आहे, कारण मलासुद्धा खोकला येतोय आणि याच्यापासून कुठला साईड इफेक्ट होत नाही मित्रांनो. तर चला आता जाळ झाला आहे, उकळतोय आपला काढा. तर हे पहा दोस्तांनो, आपला मस्तपैकी काढा तयार आहे. आता गूळ टाकला होता आपण, हळद आणि लवंगा, तर त्याला आहे ना आता काढा म्हणजे दूध थोडा होता ना, त्याला चांगला असा घटपणा आला आहे. पहा एकदम मस्त असा काढा आपला तयार झाला आहे आणि तो आता आपल्याला पियायची आहे. मग ह्या कपामध्ये आपल्याला काढून घ्यायला लागेल, पण आता तो नाही गाळून घेतला तरी चालेल, कारण आपण दूध गाळून घेतला होता. चला आता या कपामध्ये काढून घेऊ आपण, फक्त त्याच्या लवंगा साईडला राहून द्यायच्या.
आणि लावून काय मित्रांनो, चावून खायला तरी काय विषय नाही त्याचा. हा पहा आपला काढा एकदम घट्ट मस्तपैकी तयार आहे. आता मी आपल्याला पिऊन दाखवणार आहे. स्वतः माझ्यासाठी औषध केला मित्रांनो आणि आपल्याला पण बनवून दाखवतो मी. दोस्तांनो, हा आता या कपामध्ये आपण काढा काढून घेतलाय आणि आता पितोय आपण. तर मित्रांनो, मस्तपैकी आपला हा काढा, त्याच्यामध्ये आपण गूळ टाकला होता ना गूळ, मग त्या गुळामुळं त्याला मस्त चव आले. तर मित्रांनो, याच्यापासून कुठलाही शरीराला साईड इफेक्ट नाही, काय नाही. तर मी आपल्याला काढाही करून दाखवला, बनवूनही दाखवला. तर नक्कीच आपल्याजवळ शेळीचा दूध असेल तर आपणसुद्धा करा. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला, नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.